गोंदियात स्थानिक गुन्हे शाखेचे पथक गोरेगाव पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत असताना गुप्त बातमीदाराकडून खात्रीशीर माहिती मिळाली की मोटारसायकल चोरीचा सराईत गुन्हेगार सुनील रहांगडाले, राहणार हिरापूर, हा चोरीची मोटारसायकल विक्रीच्या इराद्यानं कुऱ्हाडी गावच्या परिसरात फिरतोय. या माहितीच्या आधारे पोलीस पथक गस्त करत असताना कुऱ्हाडी ते हिरापूर मार्गावर सुनील रहांगडाले, राहणार हिरापूर, हिरो कंपनीची पॅशन प्रो मोटारसायकल दिसून आली. त्याच्या हालचाली संशयास्पद वाटल्यानं त्यास ताब्यात घेऊन अभिलेखावरील मोटारसायकल चोरीची मोटारसायकलबाबत विचारपूस केली असता त्यानं एप्रिल 2025 ते जून 2025 दरम्यान रांजणगाव, हिवरा, गोंदिया, सालेकसा येथून एकूण 4 मोटारसायकल चोरी केल्याचं सांगत कबुली दिली. त्याच्या ताब्यातून हिरो कंपनीची स्प्लेंडर प्रो मोटारसायकल काळ्या रंगाची किंमत 60,000 रुपये, हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर प्लस मोटारसायकल काळ्या रंगाची किंमत 55,000 रुपये, हिरो कंपनीची HF deluxe motorcycle काळ्या रंगाची किंमत 70,000 रुपये, हिरो होंडा पॅशन प्रो काळ्या रंगाची किंमत 50,000 रुपये अशा एकूण 2,35,000 रुपये किमतीच्या 4 मोटारसायकल जप्त करण्यात आल्या. त्यापैकी एक हिरो होंडा कंपनीची Splendor pro motorcycle Salekasa police station अपराध क्रमांक 274/2025 कलम 303(2) भारतीय न्याय संहिता गुन्ह्यात चोरीस गेलेली मोटारसायकल असल्यानं सदर आरोपीस पुढील तपासाकामी सालेकसा पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक गोरख भामरे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम अहेरकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज राजूरकर, पोलीस हवालदार विठ्ठल प्रसाद ठाकरे, सुबोधकुमार बिसेन, इंद्रजित बिसेन, प्रकाश गायधने, दुर्गेश तिवारी, पोलीस शिपाई हंसराज भांडारकर, छगन विठ्ठले, पोलीस शिपाई राम खंदारे यांनी केली. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.